नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. अंबरनाथमधील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पवन वायकर यांच्या कार्यालयावरती गोळीबार करून दहशत पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. एकीकडे निवडणुकांची जोरदार तयारी सुरू असताना झालेल्या या हल्ल्यामुळे शहरात खळबळ उडाली असून कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित झाला आहे. ही घटना मध्यरात्री बारा वाजण्याच्या सुमारास घडल्याची माहिती समोर येत आहे. दुचाकीवरून दोन अज्ञात इसमांनी कार्यालयाच्या समोर उभे राहून अचानक कार्यालयाच्या दिशेने तीन ते चार राऊंड फायर केले. या गोळीबारात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र गोळीबारात वायकर यांचा सुरक्षारक्षक जखमी झाला आहे. पोलीस सध्या सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेत आहे. भाजप आणि शिवसेना शिंदे गटात सुरू असलेल्या जागावाटपाच्या चर्चेत मोठी माहिती समोर येत आहे. शिंदे गट महापालिका निवडणुकीसाठी किमान एकशे पंचवीस जागावर ठाम आहे. यापेक्षा कमी जागा मिळाल्यास पक्षासाठी ते धोक्याची घंटा ठरू शकते, असं मत शिंदे गटाकडून व्यक्त केलं जात आहे. काल दादर येथील वसंत स्मृती कार्यालयात झालेल्या बैठकीत शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी एकशे पंचवीस जागांची ठाम मागणी केली. दोन हजार सतराच्या निवडणुकीत शिवसेनेचे एकूण अठ्ठ्याऐंशी नगरसेवक धनुष्यबाण या चिन्हावर निवडून आले होते. त्यामुळे त्या जागांवर शिवसेनेचा हक्क असल्याचा दावा करण्यात आला आहे. त्याचवेळी दोन हजार सतरामध्ये भाजपनं जिंकलेल्या ब्याऐंशी जागा भाजपकडेच राहाव्यात, असंही मत शिंदे गटानं मांडलं आहे. उर्वरित जागांवर परस्पर वाटाघाटीतून निर्णय घ्यावा असा प्रस्ताव शिंदे गटानं दिला असून शंभरपेक्षा कमी जागा स्वीकारणं शिवसेनेसाठी अडचणीचे ठरेल अशी भूमिका पक्षानं घेतल्याची माहिती मिळत आहे. बीएमसी निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींना गती मिळाली आहे. महायुतीनं आगामी निवडणुकीत दीडशेपेक्षा अधिक नगरसेवक जिंकण्याचं उद्दिष्ट ठरवलं आहे, अशी माहिती भाजप नेते आशिष शेलार यांनी दिली आहे. महायुतीतील जागा वाटपाबाबत निर्णय लवकरच एक ते दोन दिवसात अपेक्षित आहे. मात्र महायुतीने नवाब मलिक यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती करण्यास स्पष्ट नकार दिला आहे. मुंबईतील प्रतिष्ठित शिवाजी पार्कवर सभा आयोजित करण्यासाठी राजकीय पक्षांमध्ये स्पर्धा सुरू झाली आहे. मनसे, उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसह तिन्ही पक्षांनी अकरा, बारा आणि तेरा जानेवारी रोजी सभा घेण्यासाठी मुंबई महापालिकेकडे अर्ज केला आहे. जी उत्तर विभाग यावर निर्णय होणार आहे. मंगळवारी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल आणि प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. यावेळी महानगरपालिकेतील जागावाटप आणि संभाव्य युतीसंदर्भात चर्चा झाल्याची माहिती मिळत आहे. अमित शहा यांनी राज्यात जिथे शक्य असेल तिथे युती करण्याचं सुचवलं, तर ज्या ठिकाणी युती होणार नाही अशा ठिकाणी अजित पवार आणि शरद पवार यांनी युतीस हरकत नसल्याचे स्पष्ट केलं आहे. याशिवाय आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांमध्ये बैठक होणार असल्याची माहिती मिळत आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या निवडणूक निर्णय समितीच्या बैठकीत आगामी महापालिका निवडणुकांसाठी स्वतंत्रपणे लढण्याची तयारी सुरू असल्याचे संकेत मिळत आहे. मुंबईत किमान पन्नास जागावर राष्ट्रवादी काँग्रेसची तयारी पूर्ण झाल्याची माहिती आहे. मात्र महापालिका निवडणुकांमध्ये महायुतीत राहायचं की नाही हा अंतिम निर्णय उपमुख्यमंत्री अजित पवार घेणार असल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष तुषार कामठे आणि अजित पवार यांच्यात बंद दरवाजाआड चर्चा झाली. याचवेळी पिंपरी चिंचवडमधील अनेक इच्छुकांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. पिंपरी चिंचवड महापालिका निवडणुका दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र लढाव्यात या संदर्भात तुषार कामठे यांनी अजित पवारांना निवेदन दिल्याचं समजतं. या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवडसाठी अजित पवार कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. पिंपरी चिंचवडमध्ये महायुतीत मैत्रीपूर्ण लढत होईल आणि कोणतीही कटुता निर्माण होणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केल्यानंतर अवघ्या चोवीस तासातच उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शहरातील राजकारण तापवणारी पावले उचलली आहेत. भाजपचे तीन आणि शिंदे शिवसेनेच्या गटाचा एक माजी नगरसेवकाने राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश घेतल्यानं महायुतीतील अंतर्गत तणाव उफाळून आला आहे. अर्ज भरण्यापूर्वी भाजप आणि शिंदे शिवसेनेतील आणखी सात ते आठ इच्छुक राष्ट्रवादीत प्रवेश करतील असा दावा शहराध्यक्ष योगेश बहल यांनी केला आहे. महायुतीतील घटक पक्षांनी परस्पर फोडाफोडी टाळण्याचं ठरलं असलं तरी पिंपरी चिंचवडमध्ये प्रत्यक्षात वेगळं चित्र दिसत असल्याची चर्चा आहे. मात्र भाजप आणि शिंदे शिवसेनेतील असुरक्षित इच्छुकांनी स्वतःहून राष्ट्रवादीत प्रवेश केला असून यामुळे महायुतीत कटुता निर्माण होणार नाही असा दावा योगेश बहल यांनी केला आहे. मुंबई महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर वरळी डोम येथे ठाकरे गटाचा मेळावा पार पडला. यावेळी आदित्य ठाकरे यांनी मुंबईत त्यांच्या कार्यकाळात झालेल्या विकासकामाचं सादरीकरण केलं. बीडीडीचा पुनर्विकास, कोस्टल रोड, शाळांची सुधारणा आणि हिंदमाता परिसर पूरमुक्त करण्यासाठी कामं आमच्या काळात झाली असल्याचं त्यांनी सांगितलं. कोस्टल रोडचं श्रेय भाजप घेत असल्याची टीका करत आमच्या काळात दोन हजार बावीसपर्यंत ब्याण्णव हजार कोटीची ठेवी उभ्या केल्या होत्या. मात्र गेल्या तीन वर्षात भाजपने त्या संपवल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. तसेच भाजप नेत्यांनी मुंबईसाठी केलेल्या कामांचा हिशोब सादर करावा असं थेट आव्हान आदित्य ठाकरे यांनी दिलं आहे. बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय सदनिका लाटल्याप्रकरणी कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांना सत्र न्यायालयाने दोन वर्षाची शिक्षा कायम ठेवली आहे. यामुळे ते सध्या अडचणीत आले असून त्यांच्यावर अटकेची टांगती तलवार आहे. याच मुद्द्यावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारवर टीका केली आहे. ते म्हणाले की शेतकऱ्यांचा अपमान, ऑनलाईन पत्त्यांचे प्रकरण आणि शासनाची फसवणूक अशा प्रकार झाल्यानंतर सरकार अजूनही माणिकराव कोकाटे यांना वाचवत आहे. रोहित पवारांनी शासकीय नैतिकतेचा प्रश्न उपस्थित करत मंत्र्यांना तातडीने पदावरून हकालपट्टी करण्याची मागणी केली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदींना आंतरराष्ट्रीय स्तरावर आणखी एक प्रतिष्ठित सन्मान प्राप्त झाला आहे. आफ्रिकेतील इथिओपियाने पंतप्रधान मोदींना आपला सर्वोच्च नागरी सन्मान ग्रेट ऑनर निशाण प्रदान केला आहे. यासह पंतप्रधान मोदींना आतापर्यंत जगभरातील विविध देशांकडून मिळालेल्या सर्वोच्च नागरिक पुरस्कारांची संख्या जवळपास अठ्ठावीसवर पोहोचली आहे. सन्मान स्वीकारताना पंतप्रधान मोदी म्हणाले की हा माझा वैयक्तिक सन्मान नाही, तर एकशे चाळीस कोटी भारतीयांचा सन्मान आहे. मी सर्व भारतीयांच्या वतीने हा सन्मान अत्यंत नम्रपणे आणि कृतज्ञतेने स्वीकारतो. त्यांनी हा सन्मान भारतीय इथिओपिया संबंध सुधारण्यासाठी आणि दोन्ही देशांमधील भागीदारी घडवून आणणाऱ्या असंख्य भारतीयांचा आहे, असंही स्पष्ट केलं. I P L दोन हजार सव्वीससाठीचा खेळाडूंचा लिलाव काल अबुधाबी येथील एतिहाद अरेना येथे पार पडला. या लिलावात एकूण तीनशे एकोणसत्तर खेळाडूंवर बोली लावण्यात आली. त्यापैकी सत्याहत्तर खेळाडूंना संघांनी खरेदी केला आहे. विकल्या गेलेल्या खेळाडूंमध्ये अठ्ठेचाळीस भारतीय तर एकोणतीस परदेशी खेळाडूंचा समावेश आहे. या लिलावात I P एलमधील सर्व संघांनी मिळून एकूण दोनशे पंधरा कोटी रुपयांची गुंतवणूक केली. या एकूण रकमेपैकी जवळपास चाळीस टक्के रक्कम फक्त पाच खेळाडूंवर खर्च झाली. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.